गोरेगाव तालुक्यातील मोहाडी ते चोपा या तीन किलोमीटर रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यावर मोठमोठ्या खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे या मार्गाने प्रवास करणाऱ्या शालेय विद्यार्थी, व्यावसायिक, नोकरदार, शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांची शक्यता वाढली असून प्रवाशांचे जीव टांगणीला आले आहे. मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी या गंभीर समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षाबद्दल तीव्र रोष व्यक्त केला आहे. त्यांनी तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याची आणि अर्धवट बांधकाम पूर्ण करण्याची मागणी केली आहे. चार महिन्यांपासून रस्ता अर्धवट असून ठेकेदार पसार झाला आहे. या रस्त्याच्या बांधकामात मोठा घोळ झाल्याचे दिसत आहे. मागील चार महिन्यांपूर्वी संबंधित ठेकेदाराने फक्त तीनशे मीटर सिमेंट रस्त्याचे बांधकाम केले आणि उरलेला तीन किलोमीटरचा रस्ता अर्धवट सोडून पळ काढला आहे. अर्धवट कामामुळे रस्त्यावर मधोमध मोठे खड्डे पडले आहेत. अनेक वर्षांपासून या रहदारीयुक्त रस्त्याकडे बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष झाल्याने संपूर्ण रस्त्याची चाळण झाली आहे. रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या मार्गावर अनेक निवासी घरे असल्याने आणि हलकी आणि जड वाहने रात्रंदिवस प्रवास करत असल्याने दळणवळणात मोठा अडथळा निर्माण होत आहे. खड्ड्यांमुळे अनेक प्रवाशांना अपघातांना सामोरे जावे लागले आहे. सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांनी अर्धवट राहिलेला सिमेंट रस्त्याचे बांधकाम त्वरित पूर्ण करावे, रस्त्यावर मधोमध खड्डे पडलेले पडलेले मोठे खड्डे त्वरित बुजविण्यात यावे, एखादी अनुचित घटना घडल्यास संबंधित विभाग जबाबदारी स्वीकारणार का, असा संतप्त सवाल परिसरातील नागरिकांनी उपस्थित केला आहे. प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याने बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांचा त्रास त्वरित कमी करावा, अशी मागणी सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी केली आहे.